आहे की ते रम्मी त्या ठिकाणी नाही तर पत्त्याचा खेळ त्या ठिकाणी खेळतात. मग कुठं ना कुठं तरी त्यांच्या पक्षाकडनं कारवाई झालीच पाहिजे. जोपर्यंत कारवाई होत नाही, निर्णय त्या बाबतीत होत नाही, आम्ही आणि शेतकरी या बाबतीत आंदोलन नाही तर विषय आणि मुद्दे त्या ठिकाणी मांडतच राहू.
बरं, आता संघटनेत तुम्ही सरचिटणीस झाला,
कारखाने आहेत त्यांना कंडिशनल मदत सरकारच्या मदतीने तिथं केली आहे. आणि का कंडिशनल मदत केली? फक्त कदाचित त्यांना दाखवायचं असेल की आम्हाला शेतकऱ्यांचं हित पडलेलं आहे. पण हे जे सर्व नेते जे भाजप नाही तर भाजपच्या मित्र पक्षामध्ये आता गेलेले आहेत, त्यांना मदत व्हावी, पैसे मिळावे म्हणून त्यांना एक काही अटीतटीमध्ये पैसे दिले गेले होते, पण त्या पद्धतीने त्यांना पैसा वापरायचाच नाही. त्यांना काय करायचं, त्यातून पैसा बाहेर काढून आपल्या स्वतःचं हित त्या ठिकाणी जोपासायचं आहे. म्हणून कदाचित तिथं 140 कोटी देऊन सुद्धा त्याच्यावर काही झालं नाही. दुर्दैव एवढं, सरकार बघत असताना, काम करत असताना शेतकऱ्याकडे न बघता तोंड बघून, नेत्यांची तोंड बघून पैसा तिथं दिलेला आहे. त्यामुळे या बाबतीत काय झालं अजून खोलात जाऊन आम्ही तिथं माहिती घेऊ. पण एक सरकार मदत करत असताना इतक्या अटीतटी टाकते की तिथे असणाऱ्या चेअरमनला आणि सदस्यांना तो पैसाच वापरता येत नाही. सरकार म्हणते आम्ही मदत केली, अरे पण तुम्ही अटीतटी इतक्या टाकल्यात त्यात काही आपल्याला करता येत नाही, अशी आजची परिस्थिती आहे. आणि दुसऱ्या बाजूला अटीतटी टाकल्यामुळे त्या चेअरमनला ज्या पद्धतीने पैसा वापरायचा आहे, ज्याच्यातून कॉन्ट्रॅक्टरला पैसे द्यायचे आहेत, सप्लायरला पैसे देऊन पैसे खायचे आहेत, ते तिथं होत नाही. त्यामुळे ह्याच्यामध्ये दोघं जबाबदार आहेत, सरकार सुद्धा जबाबदार आहे आणि तिथं असणारे चेअरमन आणि सर्व प्रशासन सुद्धा या बाबतीत जबाबदार आहे. आणि कारखाना बंद राहिला तर त्याला सुद्धा सरकार आणि हे चेअरमन जबाबदार असतील असं आपल्याला म्हणावं लागेल.
आज सीएम दिल्ली दौऱ्यावर आहेत, काय वाटतं का जे घोटाळेबाज मंत्री आहे, जे आरोप झाले, काय होईल का?
आम्हाला असं कळतंय की शिंदे साहेबांचा एक नेता जो बॅग घेऊन तिथं सापडला, त्या बाबतीतली नाराजी केंद्र सरकारच्या मनामध्ये तिथं आहे. आणि अजितदादांचे काही नेते आहेत जे वक्तव्य सातत्याने त्या ठिकाणी देत चाललेले आहेत आणि त्याच्याबरोबर काही आमदारांची कंप्लेन ही दिल्लीपर्यंत तिथं पोहोचलेली आहे आणि त्यांना तिथं पोहोचल्यामुळे कदाचित इथं आदेश काहीतरी पुढच्या काही दिवसात येतील अशी आपली आपली अपेक्षा आहे आणि त्याच्यामध्ये काही फेरबदल होतील असं आम्हाला वाटतं. पण आम्हाला वाटतं ते होतच असं नाही, कारण का आम्ही लोकांचं प्रतिनिधित्व तिथं करतो, नेते मनाला वाटेल तिथं त्या ठिकाणी करतात. पण पुढच्या 4 दिवसामध्ये 5 दिवसामध्ये काय होईल हे आपल्या सर्वांना बघावं लागेल. पण जर एखादा आमदार, एखादा मंत्री जर चुकीच्या पद्धतीने वागत असेल, बोलत असेल, त्याला पूर्णपणे सरकार जबाबदार आहे. त्याला जर पाठीशी घातलं जात असेल तर मग हे सरकार अशा लोकांना मुद्दामून पाठीशी घालतंय. बॉक्सिंग करणाऱ्याला तुम्ही पुढं करत येता, बॉन्डवर 500 रुपये देऊन मी ह्याला मारणार त्याला मारणार अशा बोलणाऱ्या लोकांना आणि जे पत्ते खेळणारे लोक आहेत, जे विधिमंडळामध्ये पत्ते खेळतात, अशा लोकांना त्या ठिकाणी जर तुम्ही पाठीशी घालत असाल हे योग्य नाही असं आमचं मत आहे. चर्चा आहेत, जी व्यक्ती आहे, नाव आहे, पण आम्ही ते नाव इथं घेणार नाही. नंतर त्या बाबतीतलं स्पष्टीकरण आपल्या सर्वांना देऊ.
एक चर्चा अशी की पुण्यामध्येच ती आहे, चक्कर येऊन पडली असं सांगतात, पण तिला लागलंय, गोळी लागली असंही तिथं चर्चा आहे. आणि काही दुसरी चर्चा अशी तिला मुंबईला घेऊन नेलं गेलं आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी लोकांसमोर तिथं येणारच. आमचं मत एवढंच आहे, हा मुद्दा महत्त्वाचा आहे. अशा पद्धतीने दडपशाही करून आम्ही सत्तेत आहोत तर आम्ही कुठेही गोळ्या घालू, ही जी काय भूमिका आता सत्तेतल्या आमदारांचे भाऊसुद्धा घ्यायला लागलेत, हे कुठंतरी थांबलं पाहिजे अशी आमची भूमिका आहे. आणि पोलीस प्रशासनाने सुद्धा तिथं नीट वागलंच गेलं पाहिजे असं आमचं त्या ठिकाणी महत्त्वाचं आहे. आणि पोलीस प्रशासन असं सत्तेच्या दबावाखाली वागणार असेल तर सामान्य लोक पोलीस प्रशासनाला एवढंच म्हणेल, आवाज खाली करा आणि आमचे विषय तिथं मार्गी लावा. म्हणावं लागेल की राज्य सरकारमध्ये असणारे सर्व नेते अंतर्गत कुरगुड्या खेळण्यामध्ये इतके बिझी होते की महत्त्वपूर्ण केस आपले राज्य सरकारची चालली आहे त्यांना विसर पडला, त्याचा फॉलोअप कुणी केला नाही आणि फॉलोअप न केल्यामुळे हे सगळं त्या ठिकाणी आपल्याला बघावं लागतंय. त्यामुळे कुठेतरी सरकारच आणि सरकारचा जो विभाग आहे, न्याय विभाग, हा कमी पडला. त्या विभागाचे मंत्री कोण, त्या बाबतीतल्या बैठका का घेतल्या नाही, एवढा महत्त्वपूर्ण विषय हा तिथं चर्चेत असताना त्याकडे दुर्लक्ष तुम्ही का केलं आणि कुठेतरी हे सरकार का कमी पडलं हे सरकारने तिथं स्पष्टपणे लोकांना सांगण्याची जरूरत आहे.
देवेंद्र फडणवीस.
दादा, दौंडच्या घटनेमध्ये जी नर्तिका
की हर्षल हा थेट कॉन्ट्रॅक्टर नव्हता आणि त्याच्यावर कुठलंही बिल प्रलंबित नाही, त्याच्याविषयी खरं तर त्यांनी
हे बघा, हर्षल पाटील यांच्या बाबतीतल्या माहिती बातम्या आपल्या सर्वांना तिथं आल्या. ते डायरेक्ट कॉन्ट्रॅक्टर नसतील पण सब कॉन्ट्रॅक्टर असतील. तुम्ही थोडासा टाइम जाऊन द्या, त्यांच्या परिवारातील लोक नक्कीच तिथं बोलतील. अनेक जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते सुद्धा या बाबतीत बोलणार आहेत असं आम्हाला कळतंय. याच्या आधी आंदोलनं तिथं झालेले ते समोर आले. मला फक्त गुलाबराव पाटील साहेबांना एवढंच सांगायचंय, हा विषय फक्त 1.5 कोटी पुरता नाही आहे, हा विषय 1 लाख कॉन्ट्रॅक्टरचा आहे. तुमच्या विभागाचे 16,000 कोटी हे प्रलंबित आहेत का नाही आणि किती वर्षांपासून किती महिन्यांपासून हे जग जाहीर त्या ठिकाणी तुम्ही करावं, तसंच PWD करावं, ग्रामविकासनी करावं, जलसंधारणांनी करावं, पण हे आकडे लोकांसमोर आलेच पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं त्या ठिकाणी मत आहे. तुम्ही शाब्दिक खेळ आणि एका व्यक्तीला त्या ठिकाणी हा नव्हताच होताच, काय झालं कसं झालं, आणि पण उद्या जाऊन जर कुणी दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टरने आत्महत्या केली त्याची जबाबदारी तुम्ही घेणार आहात का, स्पष्टपणे त्या ठिकाणी सांगा. त्यामुळे उगाच गोल गोल शब्द खेळून आणि मजा करून टाइमपास करून तुम्ही जर फक्त दिशाभूल करणार असाल हे योग्य ठरणार नाही. लोकांसमोर खरे आकडे हे आलेच पाहिजे, हे आमच्या सगळ्यांची मागणी आहे.
दादा, दौंडच्या घटनेमध्ये पोलीस देखील तितकेच जबाबदार असल्याचं दिसतंय, कारण पोलीस या सगळ्या घटनेदरम्यान रजेवर जातात.
दौंडच्या घटनेमध्ये नर्तकी.
तिथले स्थानिक जे आहेत ते रजेवर जातात त्यांना माहिती नसतं, म्हणजे त्यांच्या अगदी 100 किलोमीटर अंतरावरती जे कला केंद्र आहे त्यांना या घटनेची माहिती नाही.
आणि घटना लपवण्याचा प्रयत्न पण झाला अगोदर.
मग तुम्ही अशी काही मागणी करतात का? संबंधित पोलिसांवर देखील कारवाई होणं गरजेचं आहे.
मला पोलीस प्रशासनाला एवढंच सांगायचं आहे, ती गोष्ट घडत असताना अनेक लोकांनी बघितलेलं आहे, फोटोसुद्धा त्या ठिकाणी काढण्यात आलेले आहेत, व्हिडिओसुद्धा काढण्यात आलेले आहेत. तुम्ही त्या तिन्ही कला केंद्रावर गेला होता, सगळ्यांचे मोबाईल चेक केले, कुणी फोटो काढला, व्हिडिओ काढला असंही तुम्ही विचारलं. 21 तारखेला जेव्हा हा गुन्हा घडला हे आम्हाला माहीत आहे, पण कधी ना कधी तरी हे फोटो व्हिडिओ संदेश आम्हाला येत आहेत, ते आल्यानंतर आम्ही तो